ज्या पत्रकाराने खेळांसाठी आयुष्य वाहून घेतलं, खेळ प्रशासनातले अनेक घोटाळे बाहेर काढले, प्राण हल्ल्यांना पुरून उरले, मराठी क्रीडा पत्रकारितेतील एक महान व्यक्ती ज्यांना क्रीडा पानाचे जनक म्हटले जाते ते म्हणजे विष्णू विश्वनाथ करमरकर. अनेक पत्रकार, खेळाडू आणि वाचक त्यांना स्नेहाने व आदराने दादा या नावाने संबोधित असत. RTI कायदा तेव्हा नव्हता, तरीही करमरकर सर अनेक वर्ष कागदपत्र खणून काढत. त्यांच्या लेखनात खणखणीत डाटा असे. त्यांना कधीही खुलासा द्यावा लागत नसे किंवा माघार घ्यावी लागत नसे. इंटरनेट नसताना च्या काळात ते इतकी माहिती कुठून आणत असतील याचं कुतूहल वाटतं. क्रीडा संघटनेच्या अध्यक्षांपासून ते हाऊसकीपिंगच्या माणसांपर्यंत त्यांचे ऋणानुबंध असायचे. क्रीडा पत्रकार म्हणजे टाइमपास बीट ही संकल्पना त्यांनी मोडून काढली. खेळाडू कसा घडतो, त्याचा पालकांचा संघर्ष काय असतो हे वाचकांपुढे आणलं. अनेक बोगस खेळ संघटनांचा बुरखा त्यांनी फाडला. अशा या क्रीडा पानाचे जनक असलेल्या पत्रकाराला आमचा सलाम. तुम्हालाही असंच उल्लेखनीय पत्रकार बनून काम करायचं असेल तर आजच भारतीय फर्स्टच्या पत्रकारिता कोर्सला जॉईन करा व मानसशास्त्रीय समुपदेशक बना. कोर्स मोफत मिळवा. पत्रकार बना, लोकशाही मजबूत करा.